फ्रेंड, कशा आहात तुम्ही? मजेत आहात ना? Welcome to back my channel Savita and Nilesh short video. या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो बघा, खूप आभाळ आलेला आहे आणि पाऊस पण येणार आहे. तर म्हणलं चला एक लॉंग व्हिडिओ काढून पाहावा. आणि मुलं पण खेळत आहेत, छान मोसम पण आहे, थंडीगार हवा चालत आहे. तर बघा मित्रांनो, आभाळ किती आलेला आहे आणि हवा पण थंडीगार आहे चालू. तर मित्रांनो, तुमच्या इकडे पण पाऊस येत आहे काय? तर नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आता तर असं निघलं आहे, उन्हाळ्यामध्ये पाऊस येत आहे आणि पावसाळ्यात ऊन तपत आहे. घोर कलियुग आहे. कलियुगात काय होणार सांगोल्याच जात नाही. आणि चौथा महिना आहे हा, खूप उन्हाळ्याचा असतो आणि खूप प्रमाणे तापमान पण असतो आणि आता तर खूप सारं आभाळ पण आलं आहे आणि पाऊस पण येणार आहे. तर मित्रांनो म्हणलं चला आज व्हिडिओ काढू आहे लॉंग, खूप दिवसाबाद काढत आहे. तर आमच्या इकडं आताच कामावरून आलेली आहे मी आणि म्हणलं व्हिडिओ काढून बघावा पाहावा. तर मित्रांनो, आज काल पण पाऊस आलता आमच्या इकडं आणि आज पण येणार आहे असं वाटते. आणि छान थंडगार वातावरण आहे, मजा वाटत आहे. मुलं पण खेळत आहेत बाहेर. छान थंडीगार हवा आहे. तर मित्रांनो, नक्की माझे व्हिडिओ पहा आणि मला लाईक अँड सबस्क्राईब पण करा आणि कमेंट पण करा, कसे वाटतात माझे व्हिडिओ तुम्हाला. तर मला सपोर्टची खूप जरूरत आहे, तर प्लीज मला सपोर्ट करा आणि लाईक पण करा. आणि सर्व हवा आहे चालू आमच्या इकडे.
खाली बसलेली आहे. तर मित्रांनो, बाय मित्रांनो, लाईक आणि सबस्क्राईब करा प्लीज. बाय.